लोकसभा क्रमांक 27 मुंबई उत्तर पश्चिममधून ठाकरे गटाने अमोल कीर्तीकरांना उमेदवारी दिली, तर शिंदे गटाने किरीट सोमय्या यांचे सावज Ravindra Waikar मैदानात उतरविले आहेत. यावरून खरे तर निवडणुकीचा खेळ खंडोबा झालेला दिसतो. जे झुकले वाकले नाही ते केजरीवाल, हेमंत सोरेन जेलमध्ये. जे वाकले मोडले पळाले तेच Ravindra Waikar, यामिनी जाधव उमेदवार. Uddhav Thackeray, शरद पवार हे प्रत्येक सभेत सांगतात 2024ची निवडणूक वेगळी आहे. या घडणाऱ्या घटना पुराव्यासह समोर आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी प्रतिष्ठित व्यक्ती उमेदवारी करण्यास धजावत नाही, कारण या मायावी नगरीत ठाकरेंचे फार मोठे वलय दिसून येते. अक्षय कुमार, गोविंदा, माधुरी दीक्षित, सलमान खान यांनी सरळ हात वर केले. उज्ज्वल निकम गळाला लागले असले तरी त्यांच्यासाठी लढाई सोपी नाही. एकंदरीत निवडणूक उद्धव ठाकरेंच्याच टप्प्यात आली आहे. Ravindra Waikar यांना शिंदेच्या तंबूत पाठवून अमोल कीर्तीकरांचा मतदारसंघ सुरक्षित केला. समोरून कोणती चाल खेळली जाईल, त्याला काउंटर कसे करायचे या शाळेचे Uddhav Thackeray रिंग मास्टर आहेत. Amol kirtikar दिल्लीला जाताना दिसतील. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.